मोहोळ शहर पोलीस ठाणे हद्दीत खुलेआम हातभट्टी दारू, जुगार, ताडी, गांजा आदीचा खुलेआम अवैध व्यवसाय सुरू असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे मोहोळ पोलीस व अवैध व्यावसायिकांचे लागेबंदे आहेत का, असा सवाल शहरवासियांमधून उपस्थित होत आहे. शहरातील अवैध व्यवसायाला तरुण वर्ग बळी पडत असून अनेक गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. दिवसभर राबून कमावलेले जे पैसे आहेत ते व्यसनावरती उडवत असल्याचं चित्र दिसत आहे. अवैध धंद्याच्या विळख्यात अडकलेले लोक कुटुंबातील महिलांना मारहाण करून घरामधील पैसे हे दारू व जुगारामध्ये घालवत असल्यानं महिला वर्ग त्रस्त झालेत. काही जण खासगी अवैध सावकारांकडून मोठ्या प्रमाणात व्याजाने पैसे घेऊन कर्जबाजारी होत आहेत. नूतन पोलीस निरीक्षकांनी काही दिवसांपूर्वी पदभार घेतलाय, त्याच्यामुळे अवैध व्यवसायाला पायबंद बसेल असं सर्वांना वाटतंय. मात्र शहरवासियांची अपेक्षा फोल ठरले. मोहोळ शहराची जसे जसे दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते त्याच प्रमाणामध्ये अवैध व्यवसायांमध्ये ही वाढ होताना दिसून येते. दारुडे आणि जुगारांचा शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थिनी यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अवैध धंद्यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात येऊ लागले. पोलिसांकडून काही ठिकाणी कारवाईचं नाटक केलं जाते, मात्र शहराच्या गल्लीबोळात अवैध व्यवसाय उघडपणे सुरू असल्याचं दिसत आहे. या शहरातील अवैध व्यवसायाबाबत जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालावं अशी मागणी शहरवासियांमधून जोर धरू लागली.